नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या सतरा वर्षीय बालिकेवर वारंवार अत्याचार करणाऱ्या इस्मावर गुन्हे दाखल. एका वर्षाआधी बालिकेला फूस लावून नेले होते पळून. दिग्रस तालुक्यातील विठोली येथील अल्पवयीन बालिका दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी घरून निघून गेली असता त्याबाबत बालिकेच्या वडिलांनी दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तदनंतर सदर बालिका ही शेगाव पोलीस स्टेशनला असल्याचे मिळताच दिग्रस पोलिसांनी त्या मुलीला दिग्रस पोलीस स्टेशन येथे आणले. यातील आरोपी गणेश तुकाराम उर्फ सखाराम बांगर, राहणार मालेगाव, जिल्हा वाशिम याने दिग्रस पासून तीनशे चौऱ्याण्णव किलोमीटर दूर रसायनी मोहपाडा, जिल्हा रायगड येथे नेले व वारंवार तिच्यावर अत्याचार केल्याने केल्याचे बयानी रिपोर्ट मुलीने दिला. मुलीच्या तक्रारीवरून दिग्रस पोलिसांनी विविध कलमान्वये गणेश तुकाराम उर्फ सखाराम बांगर, राहणार मालेगाव, जिल्हा वाशिम, वय पंचेचाळीस याच्यावर गुन्हे दाखल करून अटक केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पी एस I Vinash Jadhav तपास करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.